श्री स्वामी समर्थ मंडळी, तर गणपती बाप्पा गेले आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही चाललो आहे ते म्हणजे गावाला. अचानकच गावाला निघालो आणि त्याचं कारण म्हणजे आजोबा खूपच आजारी आहेत म्हणून आम्ही गावाला चाललो होतो. परी, त्याच्यानंतर मामी, मी आणि ओवी. ओवी आली नव्हती, ओवीची स्कूल असल्यामुळे तिला मी घेऊन आली नाही. माऊली असं आम्ही तिघं चौघेजणं चाललो होतो. सकाळ सकाळच्या वेळेत आम्ही पोचलो, रात्री बसलो होतो, सकाळी पोचलो आणि जाऊन पहिल्यांदा आजीची भेट घेतली, कारण आजीची मनस्थितीच नव्हती आजोबांना बरं नसल्यामुळे. आणि त्यानंतर आम्ही दवाखान्यात गेलो, तिथून भेटून आलो. तिकडचा व्हिडिओ काही काढला नाही. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर स्वयंपाकाची तयारीला सुरुवात केली, कारण घरात खूप मंडळी असल्यामुळे म्हणजे अगदीच मोठे मामा, छोटे मामा, त्यानंतर ह्या मामी, आम्ही सगळेच आलो होतो. नाही म्हटलं तरी घरात आठ दहा जणं होती आणि सगळ्यांचं जेवण वगैरे हे सगळी जबाबदारी मग मामींवर एकटीवर पडली आणि त्यामुळे मग मदतीला मी थोडंसं गेली आणि मग थोडी थोडी करून मदत म्हणजे बाकीचंसुद्धा काम होतं. इकडे ओजस आणि मल्हार हे दो ह्या दोघांचं दिवसभर काहीतरी वेगळं चाललेलं. ह्यांना खेळायला भेटलं होतं. गावाला जायचं म्हटल्यानंतर ह्या हे वेगळ्याच पद्धतीने खुश असतात. ते त्यांचं त्यांचं तिकडे चाललं होतं. इकडे संध्याकाळ झाल्यामुळे आजीचं हे काम असतं की दररोज कोंबड्या संध्याकाळच्या टायमिंगला कोंबड्यांच्या काय म्हणतात त्याला, खुराड्यामध्ये कोंडायचं.
अहो मामी पिल.
पण आजी हॉस्पिटलमध्येच होती आजोबांसाठी, त्याच्यामुळे मग मामींकडे हे काम पडलं होतं. आणि त्यातल्या त्यात ती पिल्लं पण काढली होती, म्हणजे कोंबड्यांची पिल्लंसुद्धा निघाली होती आणि ते खूप छोटी छोटी होती आणि मामींना खूप वेळ झालं ते होतच नव्हतं, म्हणजे पिल्लं पकडायला होतच नव्हती. खूप कंटाळलेल्या, कारण साधारणतः दहा पंधरा मिनटं ती पिल्लं इकडे पळ तिकडे पळ. त्यानंतर मग आम्ही भाकरी वगैरे करायला घेतल्या. मी भाकरी करत होती आणि मामी भाकरी शेकत होत्या आणि माऊलीच आणि मल्हारचं मध्ये मध्ये कुठे डॉगीच आला, कुठे कायच आलं, कुठे कायच आलं, हे सगळं चालू होतं.
कुठे डॉगी?
घरात वातावरण जरा शांतच होतं, कारण आजोबांची तब्येत खूपच खालावली होती. त्यानंतर संध्याकाळच्या टायमिंगला मम्मी मम्मीने सगळ्यांची नजर काढली, कारण गावाला गेल्यानंतर चूल असते आणि मग चुलीवर सगळ्यांची नजर काढायला भेटते. मुंबईला किंवा सिटीमध्ये आपण राहतो तिथे नजर काढायला व्यवस्थित भेटत नाही, त्याच्यामुळे गेल्या गेल्या पहिल्यांदा मम्मीने संध्याकाळी नजर काढली, सगळ्यांचीच काढली.
दिसतंय अंधारात.
त्यानंतर आम्ही आरतीला गेलो. गावातला गणपती होता मंडळाचा, तिथे आम्ही आरती करून आलो आणि त्यानंतर जेवलं वगैरे घरी येऊन आणि नंतर चाललेलो ते म्हणजे गावामध्ये एक मरियाचा गाडा म्हणजे एक असा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आम्ही जेवण वगैरे चाललो होतो. सगळेच आले नव्हते, सगळ्यांचा मूड नव्हता, पण परी वगैरे होती, त्याच्यामुळे मग आम्ही गेलो, कारण लहान मुलांना थोडंसं मनोरंजन, अगदीच घरचं वातावरण ठीक नव्हतं म्हणून मग आम्ही बघायला गेलो. आणि बघू शकता मर्याचा गाडा मी पण बघितला, ठीक होता, छान वाटलं बघून, मनोरंजनात्मक होतं. अशा प्रकारे आमचा आजचा दिवस गेला. कसा वाटला Minivlog हे नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.
ए सुरका ना.